इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागातील सर्वतीर्थ टाकेद ते टाकेद फाटा रस्ता अक्षरशः खड्ड्यात गेला असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच समजत नाहीये. या रस्त्यावर रोजचे छोटे मोठे अपघात होत असल्याने यामुळे या रस्त्यावर प्रवास करताना प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. गेल्या 2 ते 3 वर्षापासून या खड्ड्यामय रस्त्याची अशीच दयनीय अवस्था झाली आहे. सध्या अतिवृष्टीमुळे या रस्त्यांची आणखीन दुरवस्था झाली आहे. तर सर्व तीर्थ टाकेद हे या परिसरातील मुख्य मध्यवर्ती ठिकाण असल्याने या ठिकाणी शाळा कॉलेजमध्ये इगतपुरी, घोटी आणि पंचक्रोशीतील बहुसंख्य विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. परंतु रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला बसने ये जा करण्यास गैरसोय होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना शाळेपासून वंचित राहावं लागतंय. बस सुविधा उशिराने होत आहे. या रस्त्याचे विकास फक्त नावापुरतेच झाले आहे. टाकेद ते आधारवड रस्त्यावर प्रवास करणे जीवघेणे झालं असून टाकेद हे पर्यटन स्थळ आहे. या टाकेद परिसरात किल्ले विश्रामगड, प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र असून जैन धर्मियांचे प्रसिद्ध जैन मंदिर आहे. तसेच नैसर्गिक आकर्षण, अन्य धबधबे अशी पर्यावरणप्रेमींसाठी पर्यटन स्थळे या भागात आहे. टाकेद ही परिसरातील एकमेव मुख्य बाजारपेठ आहे. सर्वांगीण सुखसुविधांसाठी हे मुख्य केंद्र असल्याने या ठिकाणी प्रवासी, भाविक, भक्त, शालेय विद्यार्थी, पर्यटक, पर्यावरणप्रेमी, व्यापारी, शेतकरी आदी मंडळींची 12 महिने 24 तास वर्दळ असते. रस्त्यांचा विकास हा फक्त नावापुरताच झालेला आहे. अशी दयनीय अवस्था रस्त्याची असल्याने अनेकांना या तीव्र समस्यांना सामोरं जावं लागतंय. कित्येक दिवसांपासून अशीच अवस्था या रस्त्याची असताना स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे कानाडोळा करताय. तसंच काही वर्षापूर्वीच गावाजवळून वाहत असलेल्या कडवा नदीवर बांधलेल्या पुलाचे गजही बाहेर निघाले आहे. त्यामुळे पुलावरून प्रवास करताना नागरिकांच्या मनात कायम भीतीचं वातावरण असतं. तरीही लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचं बघायला मिळतं. या रस्त्याचे कायमस्वरूपी काम करण्याऐवजी फक्त माती दगड टाकून रस्त्यावरचे खड्डे बुजवून नागरिकांचे पानाने तोंड पुसण्याचं काम केलं जात आहे. तरी या टाकेद आणि आधारवड रस्त्याचे कायमस्वरूपी काम झाले पाहिजे अशी मागणी परिसरातून केली जात आहे.
आमच्या टाकेद गावच्या रस्त्यांची दुर्दशा, आमच्या गाड्या खालून फेकतात, गाड्यांची भरपूर नुकसान होते, पण तरी आमच्या रस्त्यांची काही सुधारणा होईना. दोशेवाडी ते टाकेदपर्यंत पूर्ण असेच रस्ते, त्याच्यामुळं शासनाने याचा काहीतरी दखल घ्यावी.
आपल्या इगतपुरी तालुक्यामध्ये टाकेद तो पट्टा, आदोडी ते टाकेद पट्टा खड्डे जास्त झाले. ते आम्ही एकदा जायनवाडीवरून येतोय, ह्या पट्ट्यामध्ये टाकेद इथं आमची कमरं जॅम होऊन गेल्या, ती रस्ता व्यवस्थित नाही. पुढारी त्याच्या काहीतरी व्हावे.
कुठून आले आपण?
घोटीवरतून.
कसे रस्त्यांची कशी अवस्था आहे?
अहो, रस्ते खराब येते, गाडी चालवता येत नाही, एवढं खराब येते.
आणि कुठपर्यंत रस्ता खराब आहे टोटल?
आपला म्हणजे फाटा आहे ना का फाटा आपले आदोडी इथं इथून इथं खराब येते ते.
हो. हो. रस्ते झाले पाहिजे का नाही यावेळेस?
झाले पाहिजे ना हो.
हा.
मग.
आपण कुठून आले आता?
आम्ही घोटीवरून.
कशी आहे रस्त्यांची, कशी अवस्था आहे वर?
एकदम दुर्गम आहे.
हा ना. कुठपर्यंत रस्ता हा खराब आहे पूर्ण?
पूर्ण टाकेदपासून पूर्ण म्हैसूळ घाट पूर्ण खराब, पूर्ण खराब.
पूर्ण खराब आहे का? कशी गाडीची कशी व्यवस्था वाटते? हा ना?
एकदम भंगार आहे, काहीच व्यवस्थित नाही.
Uttar Maharashtra News Network साठी शांताराम भांगे, इगतपुरी.